नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
आणला तरी पण आम्हाला त्या नाश्त्यामध्ये त्यांनी आळ्या करून दिल्यात. आम्ही तिथून येत नव्हतं तरी त्यांनी जबरदस्ती आम्हाला घेऊन आला. आम्ही त्यांना नाश्ता वगैरे काहीच नव्हतं मागितलं तरी त्यांनी जबरदस्ती दिलं.
हा,
आमचे लहान पोरं आहेत, त्यांना आजारी वगैरे करण्याचा काय प्रॉब्लेम होईल त्यांना? आता आमच्या जे लहान लहान पोरं आहेत त्यांच्यासाठी आम्हाला प्रॉब्लेम झाला. आता त्यांचा काय करायचं आम्ही?
पहिलं लहान मुलालाच दिलं ना नाश्ता वगैरे. आम्ही पहिलेच तिथंच बोलत होतो, नाश्ता जेवण नको आहे आम्हाला.
नको आम्हाला, आम्ही आमच्या परीने करून घेऊ, तरी ऐकत नाही.
दिलं तरी त्यांना तसं आम्हाला आणून दिलं.
तरी जबरदस्ती आणल्यानंतर परत आम्हाला आता आता आम्ही तीन चार दिवसापासून ते देतात.
लहान लहान मुलं आहेत आमची, काय करणार आम्ही?
आता ते तीन चार दिवसापासून आम्ही बघितले ना, रात्र अंधारी आमच्याकडे लाईट नाही, त्यामुळे आम्ही खाल्लो.
हा, आता बघितलं.
आता दिवसा ढवळा दिसला, आता आता प्रॉब्लेम काय? आता ते असं त्यामध्ये त्यामध्ये असू शकतात.
असंच खाल्लो आम्ही ते जेवण
तेच ना,
ते जे आम्हाला दिले तीन चार दिवसापासून देत होते आम्हाला महानगरपालिकेवाले, आम्ही मान्य नाही करत आहे, पण ते रात्रभर
रात्रीचे.
दिलं आम्हाला जेवण वगैरे दिलं, द्यायचं काय नाही.
ते दिलं नाही तर आम्ही करणार काय त्याला? आता रात्रीचा आम्हाला दिसला ना आम्ही खाल्लो, आता दिवसा आम्हाला दिसला त्याच्यामुळे प्रॉब्लेम झाला यो.
साहेब, काय सांगाल, काय प्रकार घडला आहे?
अजून.
महापालिकेने अ, जे सिद्धार्थनगर झोपडपट्टी आहे, महापालिकेची सिद्धार्थनगर झोपडपट्टी आहे, पाणी भरल्यामुळे भिंतीमुळे त्यांना स्थलांतरित केलेलं आहे. काय प्रकार घडला आहे?
ॲक्च्युली काल भीमनगरमधून मला स्वतःला फोन आले. महानगरपालिकेच्या अधिकारी आणि मी स्वतः त्या झोपडपट्टीमध्ये फिरून त्या लोकांना विनंती करून आम्ही त्यांना आग्रह केला, विनंती केली की बाबा तुम्ही इथे सेफ ठिकाणी या, महानगरपालिकेचा आदेश माना. आणि त्या महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांच्या आदेशानुसार ते ह्या भीम प्रेरणा सांस्कृतिक केंद्रामध्ये त्यांना इथे ठेवलेले असताना काल रात्री तिथे लाईट नव्हती. दोन दिवस त्यांना जो जेवण दिला तिथे लाईट नसल्यामुळे त्यांच्या काही लक्षात नाही आलं. परंतु आज सकाळी जो नाश्ता पाठवलेला आहे त्या नाश्त्यामध्ये किडे आहेत. आज दिवसा ढवळ्या असल्यामुळे ते त्यांच्या लक्षात आलं. इथे समोर तुम्ही बघाल तर सगळी लहान मुलं आहेत, लहान मुलं आहेत, वयस्कर माणसं आहेत. त्यांनी अगोदर नाश्ता खाल्ला आणि नंतर बाकी आई वडील खात असताना त्यांच्या ते लक्षात आलं की त्याच्यामध्ये किडे आहेत. मला महानगरपालिकेला हाच प्रश्न विचारायचा आहे की एखादा जर मंत्री किंवा आमदार खासदार आला तर तुम्ही स्टेज बुकेपासून अगदी शालीपासून सगळा चहा पाण्यापर्यंतची यंत्रणा मात्र कामाला लावता, परंतु ह्या गरीब झोपडपट्टीमधल्या लोकांच्या आरोग्याशी तुम्ही खेळ खेळत आहात, हा कुठला न्याय आहे? एकतर ते झोपडपट्टीमधून स्थलांतरित व्हायला तयार नव्हते, आपण जोर जबरदस्ती करून विनंती करून त्यांना स्थलांतरित केलात आणि त्यांच्या आरोग्याशी तुम्ही खेळत आहात. एकीकडं तुम्हाला कॉन्ट्रॅक्टरची बिलं काढण्यासाठी हा सगळा उठाठोप खटाठोप चालू आहे का, हा मला मोठा प्रश्न आहे. कारण तुम्ही आता इथे त्यांचे काही कर्मचारी महानगरपालिकेचे बोलतात की आम्ही कॉन्ट्रॅक्टरला बोलवतो, ह्याचा अर्थ काय?
की कॉन्ट्रॅक्टरनी बिलं घ्यायची आणि त्याच्यातून कमिशन, हाच महानगरपालिकेचा धंदा आहे का? हा माझा मोठा प्रश्न आहे.
जबरदस्तीनं त्यांना आणलं. बोलतात तुम्ही नाही आले तर आम्ही पोलीस बोलू. मग आले तर आमची काहीतरी सुविधा तुम्ही करा ना. हे असे सुविधा करतात आमची.
पालिका जबाबदारी घेते का?
पालिका जबाबदारी घेते का बोलण्यापेक्षा माझी पालिकेच्या आयुक्तांना, सन्माननीय आयुक्तांना विनंती आहे, जर खरोखर तुम्हाला गरिबाची जाण असेल तर ह्या आरोग्य डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांना तुम्ही निलंबित करणार का? ही माझी पहिली मागणी आहे. आणि जर का आरोग्य खात्याच्या अधिकाऱ्यांना निलंबित केलं नाही महानगरपालिकेने तर दोन दिवसामध्ये भीमनगर झोपडपट्टीपासून बाजूच्या सगळ्या झोपडपट्टीतल्या लोकांना घेऊन रिपब्लिकन पक्षाच्या वतीने कुठलाही इथं राजकारण न करता महानगरपालिकेवर मात्र मोर्चा आणला जाईल, ह्याची महानगरपालिकेने गंभीर दखल घ्यावी. कारण आम्हाला इथं कुठेही राजकारण करायचा नाही, पण आमचा जो समाज आहे तो झोपडपट्टीमध्ये गरीब असा समाज आहे आणि अशा समाजालाच हे लोक न्याय देत नाहीत. गेल्या तीन वर्षापासून भीमनगरमध्ये पाणी भरतो, दरवर्षी पाऊस आला की मात्र तिथं यंत्रणा लावली जाते, त्याच्यानंतर एरे माझ्या मागल्या अशी महानगरपालिकेची अवस्था आहे. त्यामुळे ह्यावेळी समस्त भीमनगरच्या रहिवाशांच्या माध्यमातून सांगू इच्छितो की महानगरपालिकेवरती मोर्चा आणल्याशिवाय राहणार नाही आणि मी कोणाच्या दबावाला भीक घालणार नाही. मला कोणाला घाबरायची गरज नाही, मला माझा समाज महत्त्वाचा आहे.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.